हॅलो फ्रेंड्स, मी Ujwala Bharne स्वागत करत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की आपण घराच्या एका छोट्याशा खोलीमधून किंवा छोट्याशा कोपऱ्यामधून बिझनेस सुरू करू शकतो आणि ज्यामध्ये तुम्ही सहज महिन्याला वीस ते पन्नास हजार रुपये कमवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रो टिप देणार आहे ज्यामुळे तुम्ही महिन्याला सहज वीस ते पन्नास हजार रुपये कमवू शकता. आज आपण कव्हर करणार आहोत टीचिंग क्लासेस आयडियाज, ज्यामध्ये तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण डिटेल्समध्ये गाईड मी तुम्हाला करणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण कसं सुरू करायचं, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सर्व काही डिटेल्समध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. व्हिडिओच्या आतमध्ये मी तुम्हाला प्रो टिप देणार आहे ज्यामुळे तुमच्या क्लासेसला नवीन एक हिट मिळणार आहे आणि तुमच्या क्लासेस लवकरात लवकर प्रमोटसुद्धा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच असे महत्त्वाचे टॉपिक कव्हर करणार आहोत ज्यामुळे तुमच्या क्लासेसला लवकरात लवकर चालना मिळणार आहे. पहिलं म्हणजे तुम्ही जेव्हा क्लासेस सुरू करता तर विषय कसा निवडायचा, कारण योग्य विषयाची निवड असणे फार महत्त्वाचे असते. दुसरं म्हणजे छोटीशी रूम आहे, छोटीशी खोली आहे, तिथून आपण सुरुवात कशी करायची त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतरचं महत्त्वाचे टॉपिक म्हणजे आपल्याकडे मुले नसतात तर आपण मुलं कसे बोलवायचे, हा एक खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, तो सुद्धा तुम्हाला काळजीपूर्वक ऐकायचा आहे. चौथं म्हणजे आपण फीस आणि वेळापत्रक कसं तयार करायचं आणि पाचवं आणि महत्त्वाचं इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे आपले छोटेसे क्लासेसला ब्रँडमध्ये कसं कन्वर्ट करायचं. सर्व चा पाचही टॉपिक आपण सविस्तरपणे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगाल की तुम्ही क्लासेस कोणते सुरू करणार आहात. तर मित्रांनो, आजकालच्या काळामधले पालकांना त्यांच्या मुलांना पर्सनल अटेन्शन हवं असते. मोठ्या क्लासेसमध्ये पाठवलं गेलं तर हे शक्य नसते, म्हणून ते सर्वात जास्त निवड म्हणजेच होम ट्युशनची करतात आणि हीच तुमची संधी आहे, तुम्हाला तुमच्या योग्य विषय निवडून लवकरात लवकर क्लासेस सुरू करायची आहे. जर तुम्ही क्लासेस सुरू केली असेल तरीसुद्धा हा व्हिडिओ बघायचा आहे, नाही केली असेल तर हा नक्कीच बघायचा आहे. तर बघा, आपण सुरुवात कशी करायची. पहिला स्टेप आहे की आपण योग्य विषयाची निवड केली पाहिजे, कारण आपलं इंटरेस्ट ज्या विषयामध्ये आहे तोच विषय आपल्याला निवडायचा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण ट्रेंडिंग जे क्लासेस लागले राहतात त्यांचेच कॉपी करून आपण क्लासेस घेणं सुरू करतो. मग काय होते की थोडे वेळपर्यंत आपले क्लासेस चालतात आणि मग लिमिटेड टाईम नंतर ते क्लासेस बंद होऊन जातात. मग असं नको व्हायला म्हणून ज्या विषयामध्ये तुमची कमांड चांगली असेल, इंटरेस्ट असेल, तोच विषय तुम्हाला निवडायचा आहे. उदाहरणार्थ जसे क्लासेस मॅथ, इंग्लिश, सायन्स वगैरे जे सब्जेक्ट आहेत त्यामध्ये जर तुमची कमांड चांगली नसेल तर तुम्ही म्युझिक, योगा किंवा अदर कोणतेही क्लासेस घेऊ शकता, पण तुमची कमांड तिथं चांगली असायला हवी आणि तुम्हाला इंटरेस्ट असायला हवा, हे महत्त्वाचं आहे. माझं सजेशन मी देते, जर तुम्हाला मॅथ किंवा इंग्लिशमध्ये चांगलं कमांड जमत असेल तर नक्कीच हे क्लासेस सुरू करा, कारण याची डिमांड जास्त असते. मुलांना इंग्लिश आणि मॅथ विषय थोडा हार्ड जातो, म्हणून पालक जास्तीत जास्त इंग्लिश आणि मॅथचे क्लासेस लावून देतात. आणि जर समर वेकेशन वगैरे असले तर तुम्ही म्युझिक, डान्स, योगा अशासारखे विषयावर भर देऊ शकता. दुसरं आहे की आपण छोट्याशा खोलीमधून सुरुवात कशी करायची, तयारी कशी करायची हे पण महत्त्वाचं आहे, कारण आपल्याकडे खूप मोठं रूम नसतो, छोटीशी खोली असते. मग आपण त्याला इंटरेस्टिंग कसं करायचं, कारण मुलं पण आल्या पाहिजे, मुलांना पण आवडलं पाहिजे, मुलांना पण शिकण्याची इच्छा झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला बघा एक छोटीशी टेबल खुर्ची लावायची आहे आणि एक महत्त्वाचे म्हणजे ब्लॅकबोर्ड किंवा व्हाईट बोर्ड लाव लावायचे आहे, कारण आपल्याला टीचिंग करायची आहे म्हणून. आणि जर डान्सिंग किंवा योगा क्लासेस जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तो वेगळा मॅटर झाला. तुम्हाला जर टीच करायचे आहे तर बघा चेअर, टेबल आणि ब्लॅकबोर्ड पाहिजे आणि त्यामध्ये तुम्हाला असं छोटंसं असलं पण प्रोफेशनल दिसल्या पाहिजे, कारण first impression is a last impression असते. कारण जेव्हाही मुलं आपल्याकडे येतात तर पालकांना घेऊन येतात आणि पालकांना जर आवडले क्लासेस तेव्हाच ते तुम तुमच्याकडे पाठवायला सुरू करतात. तिसरा आणि महत्त्वाचे टॉपिक म्हणजे तुमच्याकडे मुले नाही आहेत तर आपण मुले कसे बोलवायचे, म्हणजे स्टुडंट कसे बोलवायचे, कारण जेव्हा आपण स्टार्ट करतो तर आपल्याकडे एकही मुले नसतात. मग आपण सुरुवात करायची आहे तुमच्या नातेवाईकाकडून, तुमच्या शेजारी पाजारीकडून किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलकडून. त्यांच्या मुलांना तुम्हाला शिकवायचे आहे. जर ते पाठवायला तयार नसतील तर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामच्या तुमच्या स्टोरीमध्ये तुम्हाला तुमचे डेमो क्लासेस सुरू करायचे आहे, तुमचा जो बॅनर आहे तो अटॅच करायचा आहे आणि तुमच्या क्लासेसला प्रमोट करायचे आहे. आणि तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ऑनलाईन डेमो क्लासेस फ्रीमध्ये द्यायचे आहेत. जेव्हापर्यंत तुमचा जो क्लास आहे तो इंटरेस्टिंग वाटणार नाही तेव्हापर्यंत पालक आपल्या मुलांना तुमच्या क्लासेसमध्ये पाठवणार नाही, म्हणून तुम्हाला फ्री डेमो क्लासेस देणे आवश्यक आहे. त्यामुळेच तुमच्या क्लासेसमध्ये मुलं यायला सुरुवात होतात. आणि जेव्हाही एक मुलगा आला तर तो दुसऱ्या मुलाला बोलावतो, तिसऱ्या मुलाला बोलावतो, म्हणजे मुलंच मुलं तुमची क्लासेसला प्रमोट करतात. पण जेव्हापर्यंत मुलांना आवडत नाही तेव्हापर्यंत तुमच्या क्लासेसला मुलं येणार नाही. बऱ्याच ट्युशन क्लासेसमध्ये झालेला आहे की पहिल्या महिन्याला तर आठ दहा मुलं येतात आणि दुसऱ्या महिन्यापासून मुलं येत नाही. म्हणूनच तुम्हाला ज्या विषयामध्ये आवड आहे त्याच विषयापासून सुरुवात करायची आहे, कारण जेव्हापर्यंत आपली आवड निर्माण होत नाही तेव्हापर्यंत आपण टीचिंग बरोबर करू शकणार नाही. आणि बघा सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला एक किंवा दोन विषयच निवडायचे आहेत, कारण जर आपण जास्त विषय निवडले तर मुलं सुद्धा गोंधळून जातात, आपण सुद्धा गोंधळून जातो. कारण मग महत्त्वाचे टॉपिक येते की आपण फीस किती ठेवायची आणि वेळापत्रक कसं तयार करायचं. फीस पण हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण मी फीस जर आपण सुरुवातीला जास्त ठेवली आणि दुसऱ्या ट्युशन क्लासेसमध्ये फीस कमी आहे तर आपल्याकडे मुले कसे येणार, कारण आपण जेव्हा सुरुवात करतो तर आपण फीस कमीत कमी ठेवायची. आणि सुरुवातीला तर मी सजेस्ट करणार की तुम्हाला फ्री डेमो क्लासेस ठेवायचेच आहेत. आणि जर तुम्ही फ्रीमध्ये जर शिकवलात आणि तुमचं शिक्षण जो आहे, तुमचे टीचिंग स्किल जर मुलांना आवडली तर नक्कीच मुलं तुमच्याकडे यायला सुरुवात होणार. वेळापत्रक कसं तयार करायचं, तर छोटे मुलं जर येत असतील तर त्यांना वेगळा शेड्यूल तयार करा, मोठे मुलं येत असतील तर वेगळा शेड्यूल तुम्ही तयार करा. आणि बघा, महत्त्वाचं म्हणजे टायमिंग. टायमिंग जसं स्कूलमध्ये मुलं जातात तर तुम्हाला सकाळचे टायमिंग ठेवायचे आहे किंवा स्कूलमधून मुलं आल्यानंतर सायंकाळचं टायमिंग, एक किंवा दोन तासाचा सेशन तुम्ही ठेवू शकता. ऑनलाईन जर घ्यायचं असेल तर तुमच्याकडे लॅपटॉप नसला तर तुम्ही मोबाईलनी प्लस तुमच्याकडे चांगलं इंटरनेट कनेक्शन असायला हवा, मोबाईलने सुद्धा तुम्ही ऑनलाईन क्लासेस घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही झूमवर किंवा गुगल मीटवर क्लासेस सुरू करू शकता. यासाठी जर तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल की आपण ऑनलाईन क्लासेस कसे सुरू करायचे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. नंतर आहे पाचवा टॉपिक महत्त्वाचा आहे, छोटासा आपला क्लास आहे त्याला मोठ्या ब्रँडमध्ये कसं कन्वर्ट करायचं. तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल, बायजूस आहे, अनअकॅडमी आहे किंवा ज्या ॲबॅकसचे जे ब्रँड आहेत ते खूप मोठे मोठे झालेले आहेत आणि त्यांच्याकडे खूप जास्त मुलं येतात. तर आपलं छोटंसं क्लास आहे तर ऑब्व्हियसली आपल्याकडे आधी तर कमी मुलं येतील, मग त्या क्लासेसला आपण ब्रँडमध्ये कसं कन्वर्ट करायचं हा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर बघा, तुम्ही तुमच्या क्लासेसला जर सुरुवातीपासूनच तुम्ही प्रोफेशनल बनवलं तर नक्कीच तुमचा छोटासा बिझनेस, छोटासा क्लास हा मोठा ब्रँड बनणार आहे. सुरुवात तुम्हाला छोट्याशा खोलीमधून करायची आहे आणि त्याला ब्रँडमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर बघा, सुरुवात आपली छोटीपासूनच असते पण ती प्रोफेशनल असायला हवी. जास्तीत जास्त जर मुलं येतील तेव्हाच आपली जे टीचिंगचं नॉलेज आहे किंवा टीचिंग जो आपण करतो तो मुलांपर्यंत चांगलं समजल्या पाहिजे, तेव्हाच आपल्याकडे मुलं जास्त येतात. आणि आपल्या छोट्याशा क्लासेसला आपण जो छोट्याशा खोलीमधून सुरू केलेला आहे तो आपण ब्रँडमध्ये चांगल्या प्रकारे कन्वर्ट करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्ही कोणते क्लासेस सुरू करणार आहात, कधीपासून सुरू करणार आहात आणि फीस किती ठेवणार आहात. आणि जर काही या विषयावर अधिक माहिती पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यावरही व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्ही युनिक business ideas बघितला नसेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, कारण प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे work from home ideas, त्यामध्येच तुम्ही जॉब आणि बिझनेससुद्धा सर्च करू शकता. तुम्हाला प्लेलिस्ट नक्की वॉच करायच्या आहे. तर मग भेटूया तशाच नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत bye bye friends, take care.